हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून welcome करते. आणि चला आता सुरुवात तर माझ्या कामाची झालेलीच आहे. तर आज आहे सुट्टीचा दिवस, म्हणजे मुलांच्या शाळेला सुट्टी आहे. आणि सुट्टी असेल की तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की माझा क्लास वगैरे जो आहे तो मी कंबाईन केलेला असतो. आणि सकाळच्या वेळेला ना मला खूप थोडा एक्स्ट्रा टाईम मिळतो, म्हणजे जे सकाळी 9 ते 11:30पर्यंतचा माझा क्लासचा टाईम असतो तो मला तेवढा फ्री मिळतो. आणि मग त्याच्यामध्ये माझी राहिलेली कामं जी असतात ना ती सगळी मी या वेळेला आवरून घेते. जसं की 2 दिवसाआधीच मी सगळं म्हणजे पाडव्याच्या आधीच मी सगळं घर वगैरे स्वच्छ केलेलं, भांडी वगैरे घासलेली, त्यानंतर डबेसुद्धा क्लीन केले होते. पण त्या डब्यांमध्ये थोडंफार सामान जे भरायचं होतं ते राहिलेलं, कारण बहिणीकडे जेव्हा गेली होती ना तेव्हा मी डीमार्टलासुद्धा गेलेली, कांजूरमार्गच्या डीमार्टला, आणि तिथून मी थोडंफार ग्रोसरीज वगैरे पण आणलेलं, साखर आणलेली आणि ते सगळं भरायचं होतं. तर म्हटलं की चला आता जो वेळ आहे त्याच्यामध्ये सगळ्या त्या कामांना सुरुवात करूया. म्हणून सकाळी उठल्यानंतर ब्रश केला आणि त्याच्यानंतर इमिजिएट मी या कामांनाच घेतलेलं आहे करायला. तर एकीकडे मी चहा ठेवलेला आहे आता आणि दुसरीकडे पाहत आहे खालच्या डब्यामध्ये मला शेंगदाणे मिळाले, तर ते आधी मी बाहेर काढले. कारण ज्या वेळेला आपण ग्रोसरीज भरतो किंवा मग ऑर्डर करतो डीमार्टने वगैरे त्यावेळेला, किंवा आपण बाहेरून किराणामधून आणतो, तर अशा वेळेला ना जे आधीचं सामान आहे ते सगळं मी बाहेर काढून बघते आणि त्याच्यामध्ये मग कोणत्या वस्तू आपल्याकडे थोड्याफार आहेत, 15 दिवस जातील किंवा 8 दिवस जातील, मग त्याच्या अकॉर्डिंग मग पुढचं मला किती लागणार आहे त्या अंदाजाने मी ते सगळं सामान मग मागवते. तर आता शेंगदाणे माझ्याकडे ऑलरेडी होते, त्यामुळे यावेळेला मी शेंगदाणे वगैरे काहीच मागवले नाही आहेत. तर आता हे शेंगदाणे आहेत ना हे मी भाजून वगैरे ठेवून देईन आणि जेव्हा मला गरज वाटेल त्यावेळेला त्याच्या अकॉर्डिंग मी त्याचं पावडर वगैरे जे काय लागतं म्हणजे कूट जे आपण बनवतो ना ते मी बनवून घेईन. तर शेंगदाणे तर झालेले आहेत. आणि आता डबे जे आहेत ना माझ्याकडे ॲक्च्युली जास्त असे डबे नाही आहेत, त्यामुळे मला ना सामान भरण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. आणि जे प्लॅस्टिकचे 3 डबे होते ना त्यात पण असं झालं की जरा म्हणजे 1 वर्ष वगैरे झालं ना की त्याचे जे झाकण असतात ते तुटतात. तर त्यामुळे ना माझ्याकडे 3 डबे आहेत, पण त्यांचे जे झाकण आहेत ते सगळे आता तुटून ऑलरेडी जे असे झालेले आहेत, त्यामुळे तेवढे मी वापरण्यात घेत नाही. तर आता हे रॅशनचे तांदूळ मी गेल्या आठवड्यामध्ये स्वच्छ धुवून वगैरे सुकवून ठेवलेले, 3 किलो मी दळून पण आणले आणि बाकीचे ना मी असेच ठेवलेले आहेत आणि आतापर्यंत ते पिशवीतच होते. बट त्यापेक्षा म्हटलं की त्यांना डब्यामध्ये भरूया, तर डब्यात टाकले. पण थोडं तुम्ही पाहू शकता की इथे जागा कमी पडली आणि तर थोडे तांदूळ पुन्हा माझे असेच राहिलेले आहेत. मग असा प्रॉब्लेम होता की ते कुठे करायचं. मी मग नम्रताला विचारून घेतलं की या डब्यातले तांदूळ इथे ॲडजस्ट होऊ शकतात का, पण तिने पण नाही सांगितलं. तर मी स्वतः पण पाहिलेलं तेव्हा मला वाटलेलं की ॲडजस्ट होऊ शकत नाही. जे रेग्युलर वापरातले तांदूळ आहेत ना त्याचा डबा थोडा मोठा आहे, त्यामुळे मग काही झालं नाही, म्हटलं राहू दे. आणि मी ते करत होती तोपर्यंत नम्रताने इथे ना कालच जे तोरण आहेत ना दाराचे ते तिने स्वच्छ करून मस्त धुवून घेतलेले, पण त्याची फुलं जी आहेत ना ती अजून पूर्ण वाळलेली नाही आहेत.
चला आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज ना सुट्टी आहे, तर मी आज स्वतःचा असा एक टाईमटेबल सेट केलेला आहे. म्हणजे मला सकाळपासून ज्या ज्या म्हणजे ठरवलेले आहेत ना सगळं काम आज कंप्लीट करायचं आहे 3 वाजायच्या आधी, कारण 3 वाजता आता क्लास असणार आहे. तर आता जे ग्रोसरीज वगैरे सगळं भरायचं होतं तसंच ठेवलेलं होतं बाहेर, ते सगळं डब्यांमध्ये फील करून झालेलं आहे. त्यानंतर आता मी नाश्त्याचं आणि स्वयंपाकाचं आधी पाहून घेईन. ते करता करताच मला ना माझं कपाट आवरायचं आहे, कारण कपाटामध्ये कपड्यांचं खूप असं हे झालेलं आहे, म्हणजे कोणते कपडे ना हातात घ्यायचे आणि कोणते नाही असं कळत नाही आहे. मग ते जरा मला सेट करायचे आहेत, व्यवस्थित लावायचे आहेत, थोडंसं झाडून घ्यायचं आहे, ते मी नंतर करेन. आणि बाकीचं सगळं तरी आहेच, म्हणजे कपाट लावायचं सगळ्यात मोठं माझं होतं. आणि हो, इम्पॉर्टंट म्हणजे नम्रताचा ड्रेस आहे तो मला शिवायचा आहे, त्याला स्लीव्ज लावायचे आहेत आणि साईडने कटिंग करून त्याला शिवायचं आहे प्रॉपर, असं ते करायचं आहे. म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट काम आज मला ते असणार आहे. असं मी स्वतःचं आज ना कामाचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ना मग व्यवस्थित काम होतं आणि आपण ते माइंडमध्ये सेट करून ठेवतो की येस मला ह्याच्यानंतर हे हे काम करायचं आहे. तर आता मी सुरुवात करते. तर आता आधी दिवा वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर कपाट पण आवरायला घेईन आणि ते करता करता नाश्त्याचं पण करेन. तर चलो.
तर सगळ्यात आधी मी चपातीचं पीठ मळून घेतलं, म्हणजे माझ्या चपात्या पण होतील आणि नाश्त्यासाठी सुद्धा मसाला चपाती करायची आहे ते पण होणार. तर त्यासाठी मी ते कांदा मस्त बारीक करून कट करून घेतला, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण घातली, लाल तिखट, हळद, मीठ घातलं, मिक्स करून घेतलं. आज मी तेल थोडंही घातलेलं नाही आहे, बिना तेलाचे असे बनवणार आहे. आणि छानपैकी गोळा घेतला, त्याच्यामध्ये असं दाबून दाबून ना पूर्ण सारण जे आहे ते भरून घेतलं. मस्त ऑनियन पराठा ना असा बनवलेला एवढा टेस्टी लागतो. नम्रताच्या आणि दर्शनच्या टिफिनलासुद्धा ना मी शाळेत जाताना खूप वेळा असं बनवायची आणि खरंच त्यांना खूप आवडायचंसुद्धा.
और ये मैडम ने डाल दिया मस्त अंदर चटनी. ये मैडम आप क्या बना रहे हो? फूड ब्लॉगर वाला क्या बना रहे हो मैडम? ओए होए होए, अभी पीठ लगा रही है मॅडम आणि लाटायला चालू केलं. वा वा वा, गोल गोल एकदम. बनू शकतो का मी फूड ब्लॉगर?
तेल नाही, घी यूज केलंय हा.
तर आज दर्शनसुद्धा मस्त मूडमध्ये आहे, तो पण मस्त कॉमेंट्री करतोय कशा प्रकारे मी पराठा बनवते. पण मी मात्र शांत आपलं माझं काम करत होती, कारण का माझ्या डोक्यात आहे की मला आता काय काय कंप्लीट करायचं आहे.
आणि असं मस्त मल्टीटास्किंग चालू.
तर माझं ते प्लॅनिंग चालू होतं आणि त्याचे मध्ये मध्ये प्रश्न चालू होते. नाश्त्यासाठी अनियन पराठा झाला की ताबडतोब मी चपात्यासुद्धा बनवायला घेणार आहे, कारण मग दुपारच्या जेवणासाठी ना चपात्या जे आहेत ते पण माझं होईल. नाश्त्यासोबत जेवणाची तयारीसुद्धा इथे माझी ऑलमोस्ट होऊन जाईल.
वा, छान एकदम.
मस्त अशी चपाती ना मसाल्याची चहा बरोबर वगैरे किंवा लोणच्या बरोबर खायला मस्त वाटते. शेंगदाण्याची चटणी.
मला चहा सोबत खूप आवडतं. म्हणजे मी बोलतोय की चहा ठेवायला लागेल आता एका साईडला.
चहा आहे, चहा बनवलेला आहे.
प्लेट देऊ?
तर पेंडिंग कामामध्ये अजून एक राहिलेलं काम म्हणजे कोथिंबीर आणि पालक आणलेली होती, हिरव्या मिरच्यासुद्धा आणलेल्या होत्या. ते सगळं आता एकत्रच बसून मी सगळं निवडून वगैरे घेईन, कारण जो वेळ आहे ना तो बरोबर माझा युटिलाइज होणार आहे, कारण मशीनला कपडे लावलेले आहेत. आता कुकरला मी भात वगैरे पण लावून घेतला आणि त्या वेळेमध्ये येऊन इथे मी भाज्या वगैरे कट करायला, आणि म्हणजे कट नाही करणार आहे, फक्त मोडून वगैरे ठेवणार आहे. ज्या वेळेला हवं त्यावेळेला पालक कट करून घेता येईल. आणि हिरव्या मिरचीचंसुद्धा वाटण करायचं आहे ना, त्यासाठी हिरव्या मिरच्या आता मी फक्त त्याचे देठ वगैरे काढून ठेवेन. तर इथे पाहू शकता कोथिंबीर 2 जुड्या होती, ती पूर्ण आता मी स्वच्छ करून घेतलेली आहे. देठ काढून झालेले आहेत मिरचीचे. टोमॅटो वगैरे, सॉरी टोमॅटो नाही, लिंबू आणि कढीपत्ता पण सेपरेट केलेला आहे. आणि आता फक्त राहिलेला आहे पालक. तर पालकची जुडी ना खूप मोठी आहे आणि ही त्या दिवशीच आणून ठेवलेली. तर अशा प्रकारे ना पॉलिथिनच्या बॅगमध्ये असेल तर मग ती खराब होत नाही, पण जास्त दिवस ठेवलं तरीसुद्धा पाणी सुटतं. तर फायनली आता माझं इथे सगळं आता मी कट वगैरे करून घेतलेलं आहे, म्हणजे साफ करून घेतलेलं आहे. आणि हे प्लॅस्टिकचे माझे असे डबे आहेत ना, मी मला वाटतं आमच्या इथे एसमार्ट आहे ना, तिथून मी डबे घेतलेले. त्यावेळेला 5 डब्यांचं सेट मिळालेलं आणि खूपच एकदम स्वस्त दरात होतं. तर छान आहे. आणि असे ना कोणत्याही भाज्या वगैरे कट केल्यानंतर भरून ठेवायला वगैरे मला खूप ते बरं पडतं. आणि फ्रीजमध्ये ना एकावर एक असे 2-2 डब्बेसुद्धा बसतात, म्हणजे जागा पण युटिलाइज होते. तर त्यासाठी ना मग कधी अशा भाज्या वगैरे आणल्या की मी या डब्यांचा वापर करते आणि बाकीच्या वेळेला ना मग एकात एक डबे घालून ठेवून दिले तरीसुद्धा चालतात. आणि कधी ड्राय वगैरे असेल ना कोणतं सामान, ते सुद्धा या डब्यांमध्ये भरून ठेवायला बरं पडतं. आणि एक छोटा डबा जो आहे ना, तो फ्रीजमध्ये मी असं कोणती चटणी वगैरे बनवली गेली तर त्यावेळेला त्यात भरून ठेवण्यासाठी ठेवलेला आहे. तर चला, फायनली माझं सगळं जे काय क्लिनिंग करायचं होतं भाज्यांचं वगैरे ते झालेलं आहे. ते एक मला समाधान वाटलं. आणि त्यानंतर जे काम मला करायचं होतं म्हणजे कपाटातले कपडे आवरायचे होते, तर ते मी केलं. आणि असे जे बॉक्स आहेत ना, त्या बॉक्समध्ये मी कपडे सगळे पूर्ण व्यवस्थित करून असं अरेंज करून ठेवते, ज्यामुळे कपाटातली जागासुद्धा माझी खूप सेव्ह होते आणि एकावर एक ठेवले जातात कपडे. त्यानंतर हवे त्यावेळेला ना कपडे मिळतातही आणि कपडे मिक्स होत नाहीत मेन तर. तर असे खूप काही याचे फायदे आहेत. तर मी अशाच प्रकारे करते, पण जसं हवं होतं ना तसं माझं सेटिंग झालेलं नाही आहे, पण मी नंतर करेन, कारण वेळ भरपूर होत होता. आणि एक जे काम होतं नम्रताच्या ड्रेसचं ते तर राहिलेलंच आहे, तर ते नक्कीच माझ्यावरती रागवणार आहे. आता क्लासला जाण्यासाठी मी तयार वगैरे झाली, म्हणजे 3 वाजत आलेले आहेत. आणि हे जे बॅग आहे ना, जे मी कॅरी करते आणि मी स्वतः शिवलेलं आहे, त्याची चेन थोडी खराब झालेली, तर म्हटलं आज करेन उद्या करेन, 2-4 वेळा असंच नेलं. पण आज ना आता पकडणे जरा व्यवस्थित करून चेन दाबून घेतली की पाहू शकता अगदी सर सर असं ना झीप लॉक पूर्ण होत आहे, नाहीतर झीप लागत नव्हतं आणि लागलं तरीसुद्धा ते ओपन व्हायचं. तर असं छोटं मोठं जे काही असतं ना ते घरातल्या घरात आपण करायला शिकलो की बरं वाटतं. तर चला मग आता आलेली आहे क्लासमध्ये. तर आज कंबाईन आहे ना, त्यामुळे छोटी मुलं पण आहेत, मोठी पण आहेत आणि नम्रता पण माझ्याबरोबर असते नेहमीच क्लासमध्ये. दर्शन पण आलेला असतो काही वेळेला. तर मुलांचं आता हिंदीचे वर्कशीट्स भरपूर मिळालेले आहेत, त्यामुळे मी बोर्डवरच मुलांना आज सगळे वर्ड्स वगैरे दिले.
म्हणजे जेणेकरून सगळी मुलं एकत्र बसून छानपैकी अभ्यास करू शकतात. तर आणि मुलांना पण ना असं क्लासमध्ये मी कधी कधी बोर्डवर शिकवलं ना, त्यांना पण खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे माझं घर आणि ट्युशन दोन्ही पण सांभाळून माझं मी करत असते. आणि त्याबद्दल काही जणं मला छान अप्रिशिएट पण करतात ना, खूप छान वाटतं की आपण जे काही करतो आहे ते समजून घेतात, त्याबद्दल आपलं चांगलं म्हणजे प्रोत्साहन देतात, त्याबद्दल कौतुक करतात, तर खूप छान वाटतं मला. आणि इथे आल्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या डोक्यातलं जे काही टेन्शन असतं सगळं म्हणजे घरीच राहतं. आणि इथे मुलांबरोबर मी सुद्धा लहान होते, त्यांच्याबरोबर शिकते पण, त्यांना शिकवते पण. तर इथे आल्यानंतर मस्तपैकी दर्शनने चहा बनवलेला, तो हंडीमध्येच त्याने चहा केलेला आहे. मस्त आता आम्ही चहा एन्जॉय करतो. ब्लॉगचा शेवट पण मी इथेच करते. भेटेन पुन्हा पुढच्या मस्त आणि नवीन अशा ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही नवीन असाल, माझा ब्लॉग आजच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्सबरोबर शेअर करा. भेटूया पुन्हा. Bye bye. मस्त चहा घ्यायला या. बाय.